मिथुन राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील ऑक्टोबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. गुरुजी, आमच्या मुलांचं शिक्षण झालं आहे परंतु त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी, मुलांना नोकरी आहे परंतु विवाहाचा योग त्यांच्या पत्रिकेमध्ये येत नाही, त्याच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे का किंवा कुठल्या दोषामुळे विवाह निश्चित होत नाही आहे. त्याचबरोबर गुरुजी, विवाह झालाय, विवाहाला 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष लोटले आहेत, डॉक्टरी इलाज करून थकलोय आम्ही, आध्यात्मिक उपाय करून थकलोय, संतती होत नाही आहे. नेमका संतती सुख कधी प्राप्त होईल हे सुद्धा आम्हाला जाणून घेण्याची इच्छा आहे. मी परदेशात राहावं की मायदेशी येऊन व्यवसाय करावा, नोकरी करावी? बऱ्याच लोकांना असं वाटतं मी नोकरी करतोय, यामध्ये मला जास्त धनप्राप्ती होत नाही, मी काहीतरी व्यवसाय करावा. गुरुजी, माझ्या पत्रिकेत वाहन सौख्य कधी आहे, वास्तुसौख्य मला प्राप्त होईल का? यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तर आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करा, फोन करा. आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला नक्की मदत होईल. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 2 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करतो आहे. 9 ऑक्टोबर या दिवशी शुक्र ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे 17 ऑक्टोबर या दिवशी सूर्यग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे 18 ऑक्टोबर या दिवशी गुरुग्रह कर्क राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे 24 ऑक्टोबर या दिवशी बुध ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. पुढे 27 ऑक्टोबर या दिवशी मंगळ ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतो आहे. या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये.
मिथुन राशी बुध ग्रहाची राशी आहे, अत्यंत बुद्धिमान आहे, हजरजबाबी आहे, चिकित्सक आहे. या राशीचा स्वामी बुध ग्रह 3 वेळेला राशी परिवर्तन, म्हणजे 3 राशीतनं येतो आणि 2 वेळेला राशी परिवर्तन होतंय बघा. सगळ्यात पहिले 2 दिवस स्वतःच्या राशीमध्ये म्हणजेच कन्या राशीमध्ये विराजमान आहे. 2 ऑक्टोबर नंतर तुळा राशीमध्ये आहे. 24 ऑक्टोबर नंतर वृश्चिक राशीमध्ये आहे. म्हणजे 3 राशींमध्ये ते भ्रमण करणार आहेत ह्या एका महिन्यामध्ये. मग पहिले 2 दिवस विचारू नका, राजयोगाचे फल आहेत. बुध नावाच्या भद्र नावाच्या राजयोगामध्ये हे बुध ग्रह विराजमान झालेले आहेत, जे की तुम्हाला सगळे सुख प्राप्त करून देणार आहे. कुठलाही विचार अगदी मनात यावा आणि एखाद्या कल्पवृक्षाच्या झाडाखाली तुम्ही बसावं आणि ती इच्छा तुमची पूर्ण व्हावी, त्या पद्धतीचा अनुभव या महिन्याच्या आरंभीच तुम्ही घेणार आहात मिथुन राशीचे लोक. गुरुजी मला वाहन घ्यायचंय, घेऊ शकाल. गुरुजी मला वास्तू घ्यायची आहे, घेऊ शकाल. गुरुजी मला कंपनी सुरू करायची आहे, करू शकाल. मागे वळून बघण्याची आवश्यकता नाही आहे. आणि ज्या वेळेला या चतुर्थ स्थानातला स्वामी 2 ऑक्टोबरला पंचमामध्ये येईल, चतुर्थेश पंचमामध्ये, मुलांच्या उत्कर्षाच्या, मुलांच्या भाग्योदयाच्या गोष्टी तुमच्या कानावरती पडतील किंवा तुम्ही स्वतः काही स्पर्धा परीक्षा दिलेली असेल तर त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. पुढे ज्या वेळेला ते 24 तारखेनंतर वृश्चिकेत जातील त्यावेळेला महिन्याच्या शेवटी डॉक्टरांची भेट तुमची थोडीशी ठरलेली असणार आहे. काळजी घ्यावी लागणार आहे उतरत्या म्हणजे शेवटच्या काही दिवसांमध्ये. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलं. हे कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं स्थान आहे. या स्थानामध्ये गुरु महाराज राशी परिवर्तन करून अत्यंत मोठ्या अशा ग्रहाची इथे स्थापना होते आहे आणि ती काही विशिष्ट वेळेपुरती आहे, विशिष्ट टायमिंग पुरती आहे. मग कशासाठी गुरु महाराज आले आहेत 18 तारखेनंतर? धन प्राप्त करून देण्यासाठी मिथुन राशीच्या लोकांसाठी धनाचं द्वार तुमच्यासाठी ते उघडं करतायत. जेवढं मिळेल तेवढं आपण ते स्वीकारून सांभाळून भविष्याच्या प्रगतीसाठी साठवून ठेवा, हे तुम्हाला मी सांगतोय. अगदी लक्ष देऊन ऐका, व्यर्थ पैसा खर्च करू नका, तो साठवा जो मुलांच्यासाठी तुमच्यासाठी पुढे कामा येईल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह 17 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून तुळा राशीमध्ये विराजमान होतो आहे. मग तृतीय स्थानाचा ग्रह हा चतुर्थात आहे पहिले 17 दिवस, म्हणजे कष्टानं काय कराल, उधाळाल का पैसे? तर नाही. एखादं घर घेण्याचं स्वप्न अस्तित्वात आणाल, वाहन घ्यायचे गुरुजी, ती गोष्ट परिपूर्ण करून घ्याल. म्हणजेच काय, तर या महिन्यामध्ये मिथुन राशीचे लोक पाठीमागे वळून बघणार नाही. जे म्हणून काही कार्य त्यांच्या हातात येईल, जे म्हणून काही काम त्यांच्याकडे असेल ते ते परिपूर्ण करतील.
आणि ज्या वेळेला सूर्यग्रह हा 17 तारखेला राशी परिवर्तन करून तुला राशीमध्ये येईल, तर हे उपचय स्थानाचे स्वामी सूर्य संततीच्या स्थानात आल्या कारणानं संततीचे प्रश्न सुद्धा मार्गी लावायला तुम्हाला मदत करणार आहेत. आणि जे तुमच्यासाठी जी खूप दिवसाच्या आनंदाच्या क्षणाची तुम्ही वाट पाहत होतात ती एखाद्याच्या मार्गदर्शनामुळे परिपूर्ण होते, याचा तुम्हाला आनंद असणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी हा चतुर्थेश चतुर्थात असल्यामुळे आईची प्रकृती अगदी ठणठणीत आहे. वडिलोपार्जित आईकडील काही जमीन जागेची काही भविष्यामध्ये मिळणारी जी काही इच्छा होती आपल्याला मिळेल आर्थिक स्वरूपातली धनप्राप्ती, ती भविष्यात न मिळता आत्ताच वर्तमानात मिळते. ही गोष्ट सुद्धा तुमच्यासाठी अगदी आनंदाची ठरणार आहेत. बघा, अचानक म्हणून मिळणार आहे, अचानक म्हणून गुरुजी माझ्या मनात पण नव्हता असं काही होईल आणि हे झालं, त्याचा आनंद तुम्ही घेणार आहात. आणि पुढे पंचमस्थान, याला संततीचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा 9 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये विराजमान होतो आहे. म्हणजेच काय, तर तो पराक्रमामध्ये असणारे पंचमेश पराक्रम स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आणि पराक्रम शौर्य म्हणजे काय, स्वतःच्या बुद्धीच्या जोरावरती, स्वतःच्या घेतलेल्या शिक्षणाच्या जोरावरती तुम्ही नोकरीला लागण्याचे योग, एखादा व्यवसाय धंदा सुरू करण्याचे योग, आणि हे सगळं करून स्वतः स्वतःचं विश्व निर्माण करण्याची शक्ती तुमच्यामध्ये तुम्ही ठेवताय. ही गोष्ट लाख पटीनं अत्यंत उत्तम आहे. मिथुन राशीचे लोक या महिन्यात आता हात पसरवणार नाही, उलट एखाद्याला मदत करण्यासाठी तुमच्या हात सरसवतील. ही बाकी मला आनंदाची गोष्ट वाटते. संततीचा प्रश्नही मार्गी लागतोय. षष्ठ स्थानाला रिपुरोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. 27 ऑक्टोबर या दिवशी या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह षष्टेश षष्टामध्ये विराजमान होतो आहे. तो पंचमात असल्या कारणानं अल्प कमी संतती देतो तो नाही असं नाहीये, परंतु थोडासा वेळ लागतो इच्छा मनोकामना परिपूर्ण होण्यासाठी. परंतु ज्या जातकांनी स्पर्धा परीक्षेमध्ये विशेष करून लष्करी क्षेत्रामध्ये ज्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत, ज्यांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग विषय निवडलेला आहे, ज्यांनी खतांचा व्यवसाय निवडलेला आहे, ज्यांनी मसाल्याच्या पदार्थांचा विषय निवडलेला आहे, त्यांच्यासाठी बाकी आनंदाची सूचना आहे. कामाला कार्याला तुमच्या गती मिळते आहे. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलं. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह धनप्राप्त करून देण्यासाठी धनस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आपल्या जोडीदाराला नोकरी लागण्याचा योग, ज्यांचे विवाह निश्चित होत आहे, पत्नी चांगल्या ठिकाणी नोकरीला, पती चांगल्या ठिकाणी नोकरीला किंवा चांगला व्यवसाय असलेला, स्वतःच्या पायावरती उभा असलेला, असे योग ह्या 18 तारखेनंतर तुम्हाला अनुभवायला मिळतील. भागीदारीत व्यवसायामध्ये जो व्यवसाय बंद पडायला आलेला होता, डबघाईला आलेला होता, ज्यातनं काही रिटर्न्स मिळत नव्हते, तिथे सुद्धा आपण जे पेरू ते उगायला सुरुवात होणार आहे. अष्टम स्थान याला मृत्यूचं स्थान म्हटलं गेलेलं आहे आणि अचानक धनप्राप्तीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा दशम स्थानामध्ये गेलेला आहे. मग अष्टमी दशमामध्ये जाणं म्हणजे काय? कष्टाचा अंत बघतो, काम करायला लावतो, परंतु तो न्यायाचा देव आहे शनिदेव. तो तुम्ही केलेल्या कष्टांची यथाचित सगळी तो व्यवस्थित लेखणी करतो आणि तुम्हाला फल देत असतो. लक्षात घ्या, लोखंडी वस्तूपासून थोडंसं स्वतःला जपा, हे तुमच्यासाठी विशेष आहे. भाग्यस्थानामध्ये कुंभ राशी स्वामी शनिदेव हे दशमात गेले आहे. भाग्याला कर्माची जोड आहे, त्यामुळे मागे वळून बघायचं नाही आहे. आध्यात्मिक उपासना चालू ठेवायची आहे आणि पुढे मार्गक्रमण करायचं आहे. दशमस्थानामध्ये मीन रास आहे. या स्थानाचा स्वामी हा मिथुन राशीतनं धनस्थानामध्ये जातोय 18 ऑक्टोबरला. त्यामुळे तुम्ही जे काम करताय, तुम्ही जे क्षेत्र निवडलेलं आहे, तुम्ही ज्या मोठ्या पदावरती विराजमान आहात, त्याच्यातनं आर्थिकता, पैशाचे मार्ग हे मोकळे होण्याचे योग या निमित्तानं सुरू झालेले आहेत. नुसतं काम करताय असं नाहीये, त्याची पावती सुद्धा तुम्हाला रोख स्वरूपात मिळते आहे. एकादश स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा 27 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करणार आहे. तो तुळा राशीतनं वृश्चिकेत येतोय आहे. म्हणजेच काय लाभ होतील, नोकरीच्या माध्यमानं होतील, बढती होण्याचा योग येईल. लाभाच्या स्वरूपामध्ये आपल्या मित्रांकडनं, आपल्या घरातील लोकांकडनं आपल्या प्रगतीच्या दृष्टीने आपल्याला मदत केली जाऊ शकते, तिचा फायदा तुम्ही करून घ्यायचा आहे. व्ययस्थानामध्ये वृषभ रास आहे. या स्थानाचा स्वामी 9 ऑक्टोबरला राशी परिवर्तन करून कन्या राशीमध्ये आलेला आहे. व्यय पराक्रमामध्ये म्हणजेच काय, त्या उपचय स्थानामध्ये तो चांगलं फल तुम्हाला 9 ऑक्टोबर पर्यंत देईल आणि तिथून पुढे सुद्धा तो सुखाचे विचार करायला लावल्याशिवाय राहणार नाही. स्वतःच्या प्रगतीसाठी होणारा खर्च हा नेहमी चांगला आणि लाभदायक असतो. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 5 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी सफेद आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात करावी? 16 तारीख आहे, 17 तारीख आहे, 19 तारीख आणि 20 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते, ज्या दिवशी चांगले कामं करायचे नाही? 14 तारीख आणि 15 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राच्या प्रभावानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम महाविद्यायै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.